यशस्वी दुग्ध व्यवसायासाठी गाई म्हशींना पूरक, उत्कृष्ट आणि सकस असा आहार देणं म्हणजेच अगदी महत्त्वाची गोष्ट असते. पण त्यामध्ये हिरवा आणि वाळलेला चारा योग्य प्रमाणात देणे ही सुद्धा अगदी महत्त्वाची बाब असते. पण मग मित्रांनो होतं काय की हिवाळ्यात आणि पावसाळ्यात आपल्याकडे हिरवा चारा मुबलक प्रमाणात त्या ठिकाणी उपलब्ध असतो. पण मित्रांनो त्याच वेळेस उन्हाळा ज्यावेळेस लागतो तर त्यावेळेस आपल्याकडे हिरव्या चाऱ्याचं प्रमाण त्या ठिकाणी कमी होत जातं आणि मग त्यामुळे आपल्याला बरीचशी शोधाशोध, धावाधाव त्या ठिकाणी करावं लागते आणि बऱ्याच वेळा चारा विकतही त्या ठिकाणी घ्यावा लागत असतो. मित्रांनो यामुळेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला साधारणपणे तुमच्या गाई किंवा म्हशींसाठी किती प्रमाणात तुम्ही चारा लागवड करायला पाहिजे, कुठल्या प्रकारचा चारा, चाऱ्याची पिके घेतली पाहिजे, नक्की किती एकर क्षेत्र त्याच्या मागे गुतावं लागेल आणि त्याचं नियोजन कसं करावं लागेल, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला उन्हाळ्यात किंवा कुठल्याही ऋतूमध्ये कोणत्याही प्रकारच्या हिरवा असेल किंवा कोरडा असेल कोणत्याही प्रकारच्या चाऱ्यासाठी धावाधाव करणार करावी लागणार नाही किंवा शोधाशोध करावी लागणार नाही किंवा तो चारा विकत घेण्यासाठी पैसेही त्या ठिकाणी घालावं लागणार नाही. मित्रांनो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बटन दाबा, जेणेकरून असेच दर्जेदार व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. जनावरांना वर्षभर पुरेल इतका चाऱ्याची व्यवस्था करायची, त्याची लागवड करायची. पण मग मित्रांनो या गोष्टीची सुरुवात तुम्हाला तुमच्याकडे जनावरे किती आहेत आणि त्यांना किती प्रमाणामध्ये आहार त्या ठिकाणी द्यावा लागतो याची माहिती असणं सुद्धा अगदी महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानुसारच मित्रांनो तुम्हाला दररोज किती हिरवा आणि कोरडा चारा पाहिजे त्याची त्याचा अंदाज येऊन जाईल आणि वर्षभर तुम्हाला किती टोटल किती चारा लागणार आहे याचाही अंदाज येऊन जाईल आणि मग त्यानुसार तुम्ही तुमचं साधारण प्लॅनिंग करू शकता. आता मित्रांनो चारा जनावरांना हिरवा किती प्रमाणात द्यायला पाहिजे, कोरडा किती प्रमाणात द्यायला पाहिजे, पशुखाद्य मिनरल मिक्सचर कसं देण्यासा द्यायला पाहिजे यासाठी मी व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही वरती आत्ताच आय बटनवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता किंवा मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तर त्यामध्ये तुम्ही चाऱ्याचं योग्य प्रमाण त्या ठिकाणी कळून जाईल. मित्रांनो पण एक ढोबळ मानाने जर एक चारशे किलो वजनाची गाय किंवा म्हैस जर असेल तर तिला साधारण अंदाजे एक सहा ते आठ किंवा फार तर फार दहा किलो हिरवा चारा त्या ठिकाणी आपल्याला द्यावा लागत असतो आणि पाच ते सात किलो साधारण आपल्याला तिला कोरडा चारा त्या ठिकाणी द्यावा लागत असतो. आता मित्रांनो ही सर्व ह्या सर्व गरजा भागण्यासाठी वर्षभर पुरेल इतका चारा तुमच्या शेतातूनच मिळण्यासाठी तुम्ही कुठली पिके कुठल्या हंगामात लावायला पाहिजे याचा तक्ता मी इथून पुढे देत आहे. मित्रांनो तो तक्ता अगदी महत्त्वपूर्ण रीतीने बघा, त्याचा स्क्रीनशॉट मारून ठेवा आणि त्यानुसार जर तुम्ही लागवड केली तर मित्रांनो नक्कीच वर्षभर पुरेल इतका हिरवा आणि कोरडा चारा त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. हे जे चाऱ्याची लागवडीचं प्रमाण मी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे तर ते मित्रांनो दहा दुभत्या जनावरांसाठीच आहे आणि जर इतकी लागवड जर तुम्ही केली, इतकं क्षेत्र जर गुंतवलं तर मित्रांनो वर्षभर दहा जनावरांसाठी किती प्रमाणात लागवड करावी लागते याची माहिती त्या ठिकाणी तुम्हाला येऊन जाईल.
या तक्त्यामध्ये जर बघितलं तर वरती चार त्या ठिकाणी गोष्टी आहेत. तर पहिला गोष्ट असेल जमीन, त्यानंतर तीन हंगाम आहेत. खरीप हंगाम जो जुलै ते ऑक्टोबरमध्ये असतो, नंतर रब्बी हंगाम तो नोव्हेंबर ते एप्रिल आणि त्यानंतरचा उन्हाळी हंगाम तो असतो मे ते जून. तर मग मित्रांनो जमीन जर बघितलं तर दहा एकर दहा जनावरांसाठी आपल्याला तीन एकर क्षेत्र त्या ठिकाणी गुतावं लागणार आहे. तर मित्रांनो त्याचे चार टप्पे त्या ठिकाणी आपण केलेले आहेत. तर ते चार टप्पे कसे, तर एक एकरचा एक एकरचे दोन टप्पे आणि अर्ध्या एकरचे दोन टप्पे असं मिळून टोटल तीन एकर क्षेत्र त्या ठिकाणी तुम्हाला वर्षभराच्या चाऱ्यासाठी त्या ठिकाणी गुतावं लागणार आहे. तर मग मित्रांनो पहिल्या एक एकर जमिनीमध्ये आपल्याला खरीप खरीप हंगामामध्ये जुलै ते ऑक्टोबर या पिरियडमध्ये हायब्रिड नेपियर नावाचं गवत त्या ठिकाणी तुम्हाला लावायचं आहे प्रति एक एकरमध्ये. त्यानंतर पुढचा हंगाम जो असेल रब्बी हंगाम नोव्हेंबर ते एप्रिल, मित्रांनो त्यामध्ये थंडी बऱ्याच प्रमाणात असते नोव्हेंबरच्या नोव्हेंबर ते जानेवारीच्या पिरियडमध्ये. तर त्यावेळेस तुम्हाला हायब्रिड नेपियर अधिक तुम्हाला घास कुठल्याही प्रकारचा, मग हत्ती घास असेल, लुसन घास असेल, कुठल्याही प्रकारचा घास त्या ठिकाणी लावायचा आहे. आणि परत उन्हाळी हंगामामध्ये तुम्हाला मे ते जूनमध्ये सुद्धा हायब्रिड नेपियर प्रकारचं त्या ठिकाणी गवत लावायचं आहे. आता दुसऱ्या एक एकरमध्ये तुम्हाला त्याच वेळेस खरीप हंगामामध्ये मका लावायचा आहे. त्यानंतर रब्बी हंगामात बरसीम आणि उन्हाळी हंगामात ज्वारी त्या ठिकाणी लावायची आहे. त्यानंतर पुढच्या अर्धा एकरमध्ये तुम्हाला खरीप हंगामात ज्वारी, रब्बी हंगामात घास आणि उन्हाळी हंगामात मका त्या ठिकाणी लावायचे आहे. आणि शेवटच्या अर्ध्या एकरमध्ये तुम्हाला खरीप हंगामात चवळी, रब्बी हंगामात मका आणि उन्हाळी हंगामामध्ये तुम्हाला चार प्रकारची पिके त्या ठिकाणी घ्यायची आहेत, मूग, उडीद, चवळी आणि भुईमूग. आता मित्रांनो तुम्हाला हे की कसे लावायचे, त्यानंतर किती अंतरावर लावायचे किंवा याच्याविषयीची माहिती देण्यासाठी मी पुढेही त्या ठिकाणी व्हिडिओ बनवणार आहे. पण मग मित्रांनो तुम्हाला चाऱ्यासाठी ही वरती सांगितलेली तीन एकरातली पिके त्या ठिकाणी कशी लावली जातात याच्याविषयी जर तुम्हाला नॉलेज असेल असं मी त्या ठिकाणी गृहीत धरलेलं आहे. ही सर्व पिके वेळोवेळी आपण त्या ठिकाणी घेतली तर मग याच्यामधनं नक्की किती हिरवा चारा तुम्हाला प्रतिदिन त्या ठिकाणी उपलब्ध होईल. तर मित्रांनो यामधनं जवळपास दहा ते बारा किलो इतका चारा त्या ठिकाणी प्रति जनावर या ठिकाणी इतका चारा याच्यामधनं त्या ठिकाणी निघेल. आणि मित्रांनो नक्कीच तुमची जी हिरव्या चाऱ्याची गरज आहे व त्याचबरोबर जो काही वाचलेला चारा असेल तर त्यामधनं जर तुम्ही तो वाळून ठेवला तर नक्कीच तुमच्या वाळलेल्या चाऱ्याची सुद्धा गरज त्या ठिकाणी भागून जाईल. मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. जर अशाच दर्जेदार व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सूचनांसाठी तुम्ही कमेंटही करू शकता.